तर येत्या तेरा तारखेला तेरा मार्च या दिवशी होळी येणार आहे. होळीच्या दिवशी आपल्याला जी कथा आहे ती ऐकायचीच आहे. म्हणजे त्या दिवशी आपल्याला पुण्यप्राप्ती जी असते होळीची पूजा केल्यानंतर ती मिळत असते. तसेच मी तुम्हाला सांगेल, फाल्गुन महिन्यातील जी पौर्णिमा येत असते त्या दिवशी आपली होळी साजरी करण्यात येत असते. म्हणजेच आपलं काय बघा, इंग्रजी महिने आणि मराठी महिने वेगवेगळे जरी असले पण शेवटचा महिना असतो आपला फाल्गुन हा, आणि नंतर आपली सुरुवात पुढच्या महिन्याला लागत असते, म्हणजे चैत्रमध्ये लागत असते. म्हणून तुम्हाला सांगेल की आपण जी काही पूजा करत असतो ती आपली शेवटची पूजा, शेवटची पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते, म्हणजेच फाल्गुन पौर्णिमा या दिवशी. तर फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी आपली होळी साजरी केली जात असते. त्या दिवशी आपल्याला वर्षामधून जे काही वाईट झालेलं असतं ते आपल्याला विसरायचं असतं आणि आपले जे काही घडलेलं असतं ते स्वाहाकार किंवा भस्म आपल्याला होळीमध्ये करायचा असतो. त्याचं वैज्ञानिक दृष्टिकोन देखील महत्व आहे आणि आध्यात्मिक देखील आहे. ते मी तुम्हाला छोट्याशा कथेने सांगणार आहे, तसंच जाणून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. त्याआधी तुम्हाला सांगेल वैज्ञानिक दृष्ट्या म्हणजेच काय, उन्हाळा उन्हाळा जो असतो आपला तो सुरू व्हायला सुरुवात होते, जमीन ही भाजून निघत असते, जमिनीतून उष्ण वाफारे निघत असतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. घराभोवती पानांची कुजलेली घाण तशीच राहिलेली असते. आरोग्याला हानिकारक असे बघा आता जे असतात जीवजंतू असतात, तसेच मच्छर भरपूर प्रमाणात झालेले असते, तर म्हणून तिची होळी करणे आवश्यक असते. स्वच्छता ही एकदा करून भागत नाही, म्हणून पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याची आठवण करून देणारा हा सण म्हणजेच होळी असते. होळी म्हणजेच थंडीच्या दिवसात आपल्याला आठवण करून देतो की उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतापूर्वक केलेला प्रणाम. होळी म्हणजे ऋतुराज वसंताचे आगमन. या प्रकारे होळीचे महत्व वैज्ञानिक दृष्ट्या सांगण्यात आलेले आहे. जसं की आपण हिवाळ्यात बघत असतो, आपल्याला म्हणजे आपण शेकोटी वगैरे करत असतो तर ती आठवण करून देत असते होळी. तसंच मी तुम्हाला सांगेल, हा सण साजरा करण्यासाठी आपण बघा प्रत्येक घरामध्ये सुद्धा हा सण साजरी करू शकतो. छोटीशी का होळी अशी ना आपल्या प्रत्येक घरात केली तर अतिउत्तम ठरत असते. सार्वजनिक असली तर तरी देखील चालेल, काही हरकत नाही. मात्र प्रत्येक घरामध्ये देखील आपण बघा एखादी घमेल असेल छोटंसं ते घ्या किंवा तवा घ्या, छोटंसं काहीतरी असेल तशी सुद्धा आपण होळी आपल्या घरी करू शकतो किंवा मग आपण सार्वजनिक देखील करू शकतो. तर तुम्हाला सांगेन की आपल्या अंगणामध्ये आपलं घर असेल तिथे अंगण असतंच बघा, अंगणामध्ये थोडीशी जागा सारून घ्यायची आहे शेणाने. शेण असेल तर म्हणजे चांगलंच असतं, किंवा थोडंसं गोमूत्र टाकून आपण आपली लादी वगैरे असेल घराबाहेर, कारण शहरामध्ये या गोष्टी नसतात, तरी देखील आपण पुसून घ्यायचं आहे. त्याभोवती थोडीशी रांगोळी काढायची आहे. मध्यभागी शेणाच्या गोवऱ्या आपल्याला रचायच्या आहेत. त्यानंतर एरंडाची फांदी जी असते ती ठेवायची आहे मध्यभागी. एरंडाचा एक दांडा उभा करायचा आहे. त्याभोवती लाकडे गोऱ्या रचायच्या आहेत आपल्याला आणि त्याची पूजा करायची, पंचोपचार अशी पूजा करायची आहे. पुरणाची पोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो धनदाय स्वाहा. हा जो मंत्र आहे हा आपल्याला म्हणायचा आहे आणि होळीच्या भोवती आपल्याला तीन प्रदक्षिणा मारायच्या आहेत पंचोपचार अशी पूजा केल्यानंतर. आपण जर आपल्या घरामध्ये असू द्या किंवा बाहेर देखील पूजा करत असतो तर तुम्हाला सांगेल सह सहकुटुंब सहपरिवार सार्वजनिक होळी जरी असली तिथे देखील आपण जाऊ शकतो किंवा मग आपल्या घरामध्ये जरी होळी केली तरी देखील आपण जी होळी असते ती करू शकतो. आपण संकल्प वगैरे करायचा असतो जेव्हा प्रज्वलित करतो. मात्र हा प्रज्वलित करत असताना जी काही होळी प्रज्वलित करत असतो आपल्या घरात जर करू तर आपल्या घरातील दिव्याने किंवा आपल्या घरात जर विस्तव असेल त्या विस्तवाने आपण प्रज्वलित करायची. त्यानंतर आपण संकल्प करायचा आहे. तसेच घरातील उपद्रव देणाऱ्या कीटकांच्या कणकेच्या आकृत्या बनवायच्या आहेत. जे काही किडे तुमच्या घरात जास्त प्रमाणात येत असतील, पाल असू द्या, झुरळ असू द्या, जे असतील त्यांचे कणकेचे आकृत्या तयार करायच्या आहेत आणि त्या तुम्हाला होळीमध्ये टाकायच्या आहेत. म्हणजेच आपल्या घरातील जीवजंतू जे असतात ते नष्ट व्हायला मदत होते. फाल्गुन पौर्णिमेची जी पौर्णिमा असते ही शेवटची पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. तसेच या पौर्णिमेला होळी जे दहन करत असतो त्या दहनामध्ये आपल्याला हे जे गुण असतात, वैगुण्य दोष आणि प्रवृत्ती जी असते आपली ती वाईट प्रवृत्ती ही इथे सोडायची असते आणि सर्व गोष्टी सोडून द्यायच्या आणि आपण नव्याने सुरुवात करायची असते. या होळीचा अशा प्रकारे आपण चांगला संदेश आपल्याला घ्यायचा असतो आणि त्या होळीमध्ये आपले वाईट गुण जे असतात ते तिथे आपल्याला निरसन करायचे, भस्म करायचे असतात. होळी छोटीशी अशी कथा आहे ती आपण आता बघणार आहोत. जी होलिकेची कथा आहे ती जाणून घ्या, कारण ही होलिकेची कथा त्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना ऐकायची आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला इथे सांगणार आहे, तर नक्की सगळ्यांनी ऐकावी. हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद हा विष्णूचा लाडका भक्त होता. हिरण्यकश्यपूने त्याचा छळ केला. प्रल्हादाने श्रीकृष्णाचे नाव घेऊ नये म्हणून हिरण्यकश्यपूने त्याला उंच कड्यावरून खाली टाकले. उकळत्या तेलाच्या कढईत टाकले. तरीही भक्त प्रल्हादावर त्याचा काही एक परिणाम झाला नाही. तो तसाच्या तसाच राहिला. शेवटी हिरण्यकश्यपूची बहीण म्हणाली, मला वर ला-, लाभल्यामुळे अग्नीपासून मला कोणतेच भय नाही, मी जळणार नाही, मी प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसते. त्याप्रमाणे हिरण्यकश्यपूची बहीण हुंडा नावाची जी बहीण होती त्यांची प्रल्हादाला मा-, मांडीवर घेऊन अग्नीत बसली. सभोवती गोऱ्या रचून, जसं ज्या प्रकारे आपण होळी प्रज्वलित करतो त्या प्रकारे गोऱ्या रचून पेटवल्या, पेटवण्यात आल्या. पण काय आश्चर्य झाले, वर मिळालेली हुंडा अग्नीत जळून गेली आणि भक्त प्रल्हाद हे भगवान विष्णूंचं स्मरण करत असल्यामुळे त्यांना कुठेही धक्का लागली नाही. मात्र हुंडा नावाची जी त्यांची बहीण होती ती तिथे भस्म झाली. तर भक्त प्रल्हाद मात्र अग्नीतून सुखरूप बाहेर आले. जे वाईट होते ते जळून गेले. तिची वाईट वृत्ती होती म्हणून ती तिथे जळून गेली. हे अस्सल होते ते तापवून शुद्ध बाहेर निघाले. म्हणजेच आपले भक्त प्रल्हाद हे बाहेर निघाले आणि त्यांची जणू काही अग्निपरीक्षाच ही होती. म्हणून या प्रसंगाला आठवण म्हणून होळी पेटवली जाते. म्हणून होळीचे महत्व या दिवशी मानले जाते. तसंच मी तुम्हाला सांगेल, या दिवशी म्हणजेच अधर्माचा नाश होतो, धर्माचा अधर्मावर विजय प्राप्ती होत असते, असा हा दिवस त्या दिवशी मानला जातो. म्हणून तुम्हाला सांगेल, होळीच्या दिवशी नक्कीच सगळ्यांनी आपल्या घरात पूजा करावी. छोटी का असेना आपल्या घरात आपण होलिका पेटवली तरी देखील चालेल किंवा सार्वजनिक होळी असेल तिथे देखील तुम्ही पूजा करू शकता. तर मग सांगितलेली, अ, कथा जी आहे ती नक्कीच सगळ्यांनी होळी, होळीच्या दिवशी ऐकावी अशी मी तुम्हाला सांगेल. कारण कुठली पूजा किंवा क-, कुठली आपण उपाय तोडगे काही गोष्टी करत असतो, मात्र त्या दिवशीची कथा त्या दिवशी ऐकणं खूप महत्वाचं असतं. त्याशिवाय आपल्याला पुण्यप्राप्ती पूर्ण प्रकारे मिळत नाही. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री Swamisamarth.